नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात S T V one twenty five news channel. आज मी आपल्याला देगलूरची जी पोचम्मा म्हणतात, पोचम्मा माय ह्या ठिकाणी म्हणलं जातं, ही आपली देवी आहे देगलूरची. तर अ, तिचं जे मंदिर आहे ते दाखवायचा आपल्याला प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर ह्या ठिकाणी आपण पाहू शकता देवीचं मंदिर कसं आहे. हा मंदिर खूप खूप म्हणजे खूपच असा जुना मंदिर आहे आणि त्याचं दर्शन मी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला घडवणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता पोचम्मा आपली देवी आहे देगलूरची, खूप फेमस अशी देवी आहे. आणि ह्या ठिकाणी असं होतं की जर लग्न होत असतील तर कंपल्सरी ह्या ठिकाणी जोडपे दर्शनासाठी येतात. तर मी पूर्ण मंदिर आपल्याला एक्सप्लोर करतो आपल्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून. ह्या ठिकाणी आपण पाहू शकता हा जो पूर्ण मंदिर आहे कसा आहे, काय आहे मंदिराचा परिसर. आणि असं म्हणतात की देवी माईने स्वतः हे बनवून घेतलेलं आहे मंदिर. या ठिकाणी वर त्याचं छत नसते, त्यांनीच कदाचित आज या म्हणजे आज्ञा दिली नसेल, त्यामुळं या ठिकाणी छत नाही बनलेलं. तर मी आपल्याला दाखवतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. ही आहे फेमस आपली देवी, पण तिला पोचम्मा म्हणतात. तर जर आपल्याला काही ह्याच्याबद्दल जास्त माहित असेल तर आपण मला कमेंट करून निश्चित सांगा, पोचम्माविषयी आपल्याला काही जास्त माहिती असेल तर. तर ह्या ठिकाणी आपण पाहू शकता ही आहे पोचम्मा माता, जागृत असं देवस्थान आहे देगलूर शहराचं. किती जुनं आहे मी तर जास्त जास्त सांगू शकत नाही, मला फक्त चाळीस वर्षाचा इतिहास माहित आहे. चाळीस वर्षाच्या पूर्वी पन्नास साठ शंभर दोनशे पाचशे वर्षापूर्वीपासून कदाचित हे मंदिर या ठिकाणी अं, वास्तव्यास आहे. तर जर व्हिडिओ माझा पाहत असतील देगलूरचे लोक तर आपण मला कमेंट करून निश्चित सांगा की हा मंदिर कधीचा आहे, काय आहे, मंदिराविषयी आपण काय अं, माहिती सांगाल, कमेंट करून निश्चित सांगा. तर हा ह्या ठिकाणी सर्वात जुना असं ह्या ठिकाणी मंदिर आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता एकदम याचा परिसर. प्रत्येक लग्न होत असताना आळंक्याच्या दिवशी ह्या ठिकाणी जोडपं येतं, ते ह्या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी येतात. तर आपण पाहू शकता या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी काही मुलं पण खेळताना दिसत आहेत मंदिराच्या ठिकाणी. तर आपण या ठिकाणी पाहू शकता एकदम सर्वात जुनी आणि फेमस मंदिर म्हणून आपण याला. तर हा पूर्ण जो परिसर आहे मंदिराचा, तर मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. हा पूर्ण परिसर आहे.
यायला सुद्धा रोड एकदम या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकता मंदिर कसं आहे. पोचम्मा माता ज- या या ठिकाणी पोचम्मा माता या ठिकाणी पहा आपण. या ठिकाणी बरेचसे कावळे आपल्याला दिसत आहेत. ते प्रसाद घेण्यासाठी येतात कावळे पण. पाहू शकता त्यांचा आवाज, त्यांचा किलबिलाट. चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो. निसर्ग कुठेतरी आहे असं वाटतं ह्या ठिकाणी, कारण कावळ्याच्या मी जाऊ शहराच्या ठिकाणी येत नाही, पण ह्या ठिकाणी येतो. हे सुद्धा शहराचाच भाग आहे. मी या ठिकाणी खूप असं प्रसन्न आणि खूप छान वाटतं. तर पूर्ण मंदिर मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. या ठिकाणी आपण पाहू शकता.